नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
ऑपरेशन सिंदूर वर जल्लोष! तिरंगा फाउंडेशन व राजे ग्रुपकडून भारतीय सैन्याचे अभिनंदन. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी अड्ड्यांवर केलेल्या हल्ल्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. अहिल्यानगर येथे तिरंगा फाउंडेशन आणि राजे ग्रुपकडून फटाके फोडून जल्लोष करण्यात आला आणि भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ घोषणांनी परिसर दणाणून गेला. भारत माता की जय च्या जयघोषात तरुणांनी भारतीय जवानांचे मनोबल वाढवले. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला भारताने दिलेलं हे चोख प्रत्युत्तर असल्याचे तिरंगा फाउंडेशनचे डॉक्टर सतीश फटाके आणि राजे ग्रुपचे संभाजी कदम यांनी सांगितले.
पंधरा दिवसापूर्वी जो हल्ला भारतावर त्या ठिकाणी पहलगाममध्ये झाला, याचा बदला म्हणून काल सिंदूर ऑपरेशन जे या देशातील मिलिटरीने अत्यंत योग्य पद्धतीने मिसाईल स्ट्राईक करून खरं तर केलेला एक वेगळ्या पद्धतीचा बदला, खरं तर त्यांची जी सहा स्थळं आहे ती त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे अतिरेकी टेररिस्ट त्या ठिकाणी राहतात आणि त्या आपल्या कारवाया करत असतात, त्यांना खरं तर टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि देशाने एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज या शेत शेजारच्या पाकिस्तान राष्ट्राला दिलेला आहे, नसत्या भानगडीत पडू नका आणि अशा असे जे दहशतवादी यांना जे तुम्ही आसरा देता, यांचे जे लांगून चालन करतात आणि याच्या पद्धतीने देश इथून पुढच्या काळात चालणार नाही आणि अशाच पद्धतीचं उत्तर देशाने देणं अपेक्षित होतं. आणि खरं तर हे प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी देश हळहळला होता आणि याचं याच्याबद्दल जी तीव्र संताप या भारत देशातील नागरिकांनी दाखवला होता, त्याला आज अत्यंत चांगल्या पद्धतीने देशाच्या मिलिटरीने उत्तर दिलेलं आहे. मी सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि इथून पुढच्याही काळात अशा घटना घडू नये याच्यासाठी आपण सजग राहा.
पहलगाम येथे जो हल्ला झाला होता बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला, त्याचा मोदी साहेबांनी आणि भारतीय सैन्यांनी काल रात्री मिसाईल अटॅक्स करून योग्य प्रकारे ते प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि पाकिस्तानला या सर्व गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की भारताविरुद्ध हल्ला केल्यावर काय त्याचे परिणाम होतील. रात्रीचा जो काही हल्ला झाला तो मर्यादित जे दहशतवादी तळ होते, पाक ऑक्युपाईड काश्मीर होतं आणि जिथं जिथं जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबांचे तळ होते ते तळांवरच भारताने हल्ला केलेला आहे. कुठेही नागरी सुविधा किंवा मिलिटरी एस्टॅब्लिशमेंटवर भारताने हल्ला नाही केलेला आहे. त्या त्यानिमित्त हा जल्लोष करण्यात आलेला आहे.
जय हिंद, जय भारत.